सर्वांना नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजची जी काही अपडेट आहे ती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. त्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात पहिले व्हिडिओला लाईक करा, सोबतच शेअरसुद्धा करा. लाडकी बहीणची आतापर्यंत जेवढे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील या चॅनलवरती त्या सर्वांना तुम्ही लाईक करा आणि तुमच्या जेवढ्या मैत्रिणी आहेत ज्यांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहेत त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी अपडेट असेल तीसुद्धा त्यांना कळेल. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सगळ्यात पहिले सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे या चॅनलवर दररोज जे नवीन व्हिडिओ पडतील त्याची अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर कोणती अपडेट आहे लाडकी बहीण संदर्भात जी या सरकारने आत्ताच जाहीर केली आहे, या सरकारचा सर्वात मोठा निर्णय आहे आणि त्यांना सुचवले आहे की बँकांना पण की लाडकी बहीण योजनेधारकांना आता महिन्याला किती आणि पैसे द्यायचे तर चला या जाणून घेऊया त्या मोठ्या निर्णयाबद्दल. तर या सरकारने आतापर्यंत लाडकी बहिणीचे 1500 रुपये जनतेला वाटप केले आहे. आता या सरकारने त्या 1500 रुपयामध्ये 700 रुपये वाढवून देण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे आता लाडकी बहीण योजनेधारकांना 2200 रुपये मिळण्याची शक्यता आहे आणि ती तुम्हाला डिसेंबरमध्ये मिळतील किंवा जानेवारीमध्ये मिळतील हे पण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओ जेव्हा या सरकारचा निर्णय होईल त्यावरसुद्धा मी तुम्हाला एक व्हिडिओ असाच बनवून देईल, म्हणजे तुम्हाला कळेल की जो 2200 रुपये आहे लाडकी बहीण योजनेचा हप्ता तो तुम्हाला डिसेंबरमध्ये मिळेल की जानेवारीमध्ये लागू केला जाईल, यावर तो व्हिडिओ राहील. परत एकदा मी तुम्हाला सांगू इच्छितो की या चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात पहिले व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे या चॅनलवर दररोज जे व्हिडिओ पडतील त्याची अपडेटसुद्धा तुम्हाला मिळत राहील. सर्वांचे मनापासून धन्यवाद.